पडेगाव येथे जनसहयोग या संस्थेने विकसित केलेल्या संपूर्ण वन उपक्रमाला आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भेट देऊन पाहणी केली. वृक्ष लागवड संवर्धन करून जनसहयोग संस्था करत असलेल्या पर्यावरण संवर्धन कार्याचे उपमुख्यमंत्री पवार यांनी कौतुक केलंय.
उपमुख्यमंत्री हे आज शहरात आले होते. त्यावेळी त्यांनी पडेगाव येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी मेंढी आणि शेळी विकास प्रक्षेत्र परिसरात जनसहयोग या संस्थेच्या उपक्रमातून संपूर्ण वन ही वनवाटिका विकसित करण्यात आली आहे. या ठिकाणी उपमुख्यमंत्री पवार यांनी आज भेट दिली. विधान परिषदेचे आमदार सतीश चव्हाण, आमदार विक्रम काळे त्यांच्या समवेत होते. संस्थेचे अध्यक्ष प्रशांत गिरे यांनी उपक्रमाची माहिती दिली. या प्रक्षेत्रावर बावीस हजार वृक्ष लागवड करण्यात आली असून त्यात चारशे प्रजातीचे वृक्ष, वनस्पती इत्यादींचा समावेश आहे. या उद्यानामुळे परिसरातील जैवविविधता विकासाला चालना मिळाली आहे, असेही यावेळी सांगण्यात आलं. वृक्ष लागवड, वृक्ष देखभाल इत्यादी कामे करणाऱ्या कामगारांशी पवार यांनी चर्चा केली. या ठिकाणी साकारलेल्या भारत उद्यान, नक्षत्र उद्यान, बांबू उद्यान अशा विविध उद्यानांना भेट देऊन पवार यांनी पाहणी केली. लागवड झालेल्या वृक्ष प्रजातींची माहितीही त्यांनी करून घेतली. विविध प्रजातीच्या वनस्पती, फुले, वेली आदी एका क्षेत्रात असल्याने या ठिकाणी संशोधन केंद्र स्थापन करावे अशी मागणीही संस्थेच्या वतीने करण्यात आली. संस्थेचे संदीप जगधने, नंदन जाधव, मिलिंद गिरधारी आदी यावेळी उपस्थित होते.
आपल्याला ते इनोव्हेशन सेंटर, इन्क्युबेशन सेंटरला जागा दिली. मी त्या चिखल चिखल कलेक्टरला सांगितलं होतं. मी प- बीड बीडची पण आपण निवडली तर चिखलठाण्याला ते आहे, आम्हाला मान्य आहे, काही प्रॉब्लेम नाही.
हो सर. सर.
तर टाटानी पण मान्य केलं, आपण पण मान्य करतो.
Yes sir.
ते लवकर आपल्याला मुलांना ते सर्व कोर्सेस सुरू करता येतील. ते फ्युचरच्या दृष्टीने महत्वाचं आहे, कारण आज मी अं, ह्याला गेलो होतो मसियाला. मसियामध्ये देखील त्यांनी काही प्रश्न मांडले, काही आपल्याशी संबंधित आहेत, काही राज्य सरकारशी संबंधित आहेत. सांगतो तुम्हाला.
तुम्ही वनस्पती उद्यान बघितलं, पण तुम्ही ज्या लोकांशी बोलत होता तर तुम्हाला त्या झाडांमधलं किंवा त्याचे डेप्थ, खड्डे ह्याच्यातलं नॉलेज जरा जास्त वाटत होतं.
मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेतकऱ्याचा मुलगा नाही, मी शेतकरी आहे. शेतकऱ्याच्या मुलाच्या शेतकऱ्याच्या पोटी जन्म झालेला आहे आणि मला मुळातच झाडांची खूप आवड आहे, देशी झाडांची खूप आवड आहे. त्याच्यामुळे मी महाराष्ट्रात कुठेही गेलो तरी सहसा देशी झाडं लावली पाहिजे, कारण आपल्या सगळ्यांच्या समोर पर्यावरणाचा यक्ष प्रश्न उभा राहिलेला आहे, ग्लोबल वॉर्मिंगचं संकट जगावर आहे. अशा वेळेस आपल्या हातात जे आहे, जे तिथला ग्रुप करतोय त्याचं समर्थन आपण केलं पाहिजे, त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांच्या अडचणी सोडवल्या पाहिजे. आणि त्याच्यामुळं मी प- म्हणजे बऱ्यापैकी माहिती असल्यामुळं ते मला सांगत होते, मी आवडीनं विचारत होतो. काही झाडं तिथं अशी होती की जी मला माझ्या भागात पण पाहायला मिळाली नाही किंवा इतर भागात, तर त्यांची नावं काय, त्यांचे फोटो आणि त्यांची माहिती. कारण शेवटी सगळ्यांचं म्हणणं आहे निसर्गाने ज्यावेळेस वसुंधरा तयार केलेली आहे, ज्यांनी कुठे निसर्ग ज्यावेळेस तयार झाला, निसर्गाने निसर्ग ज्यावेळेस तयार झाला, पृथ्वी ज्यावेळेस तयार झाली, त्यावेळेस प्रत्येक ठिकाणचं खाणं, प्रत्येक ठिकाणचं राहणं, प्रत्येक ठिकाणचं हवामान असं वेगवेगळं आहे. त्याच्यामुळं तिथल्या हवामानाला सूट होतील असेच जर झाडं लावली तरच तुम्हाला गंमत वाटेल पत्रकार मित्रांनो, तरच पक्षी त्याच्यावर बसू शकतात.